नमस्कार मित्रांनो, latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलोय. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेणार आहोत. ही प्रॉपर्टी आपली चांडेश्वर या ठिकाणी आहे मित्रांनो. खोपेगाव चौकापासून अगदी एक ते दीड किलोमीटर अंतरावरती असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहेत मित्रांनो. त्या प्रॉपर्टीच्या कनेक्टिव्हिटीबद्दल आता आपण या ठिकाणी माहिती घेत आहोत. हा आहे आपला छत्रपती चौक. या छत्रपती चौकापासून समोरच्या साईडला आपल्याला चांडेश्वर चौक पाहण्यात येणार आहे मित्रांनो. हे आपण छत्रपती चौकातली कनेक्टिव्हिटी पाहिली. या ठिकाणी आता आपण हे चांडेश्वर चौकामध्ये आलेलो आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, या चौकापासून आपली प्रॉपर्टी दीड किलोमीटर अंतरावरती असलेली प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेली आहे आपल्याकडे. आणि या प्रॉपर्टीच्या आजूबाजूला हे तुम्ही नवीन मोटेगावकर सरांचं महाविद्यालय पाहू शकता मित्रांनो. या चौकापासून आपली प्रॉपर्टी एक किलोमीटर अंतरावरती आहे मित्रांनो. हे या ठिकाणचं आपण लोकेशन पाहत आहोत. हा आपला नॅशनल हायवे आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण गावातील मेन चौकामध्ये आलेलो आहोत. या चौकापासून आपल्या प्रॉपर्टीकडे जाणारा रोड हा चाळीस फुटी रुंदीचा रोड आहे मित्रांनो. श्री गणेश नगर असे आपल्या नवीन प्लॉटिंगचं नाव ठेवण्यात आलेलं आहे मित्रांनो. चांडेश्वर या ठिकाणी ही प्रॉपर्टी आपल्याकडे आहे मित्रांनो. या आजूबाजूचा परिसर पण डेव्हलप झालेला आहे. ही मेन गेट आहे. या मेन गेटापासून जो रोड जातो हा रोड साठ फुटी रुंदीचा रोड आहे मित्रांनो. या आजूबाजूचा आपण परिसर पाहू शकता. चला तर आता आपण या प्रॉपर्टीचे वैशिष्ट्ये पाहूयात. या ठिकाणी नाल्यांचे पण बांधकाम झालेले आहेत, स्ट्रीट लाईट आलेली आहेत, फायनल डिमार्केशन झालेलं आहे. सात पाणी एन ए लेआउट सँक्शनमध्ये असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहेत. सर्व सर्च कंप्लीट असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आली आहेत. ही प्रॉपर्टी आपली टोटल एकवीस एकरमध्ये डेव्हलप झालेली आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला दोन एकरचा ओपन स्पेस सोडलेला आहे आणि तसेच या ओपन स्पेसमध्ये छान असं गणेश मंदिर पण होणार आहे मित्रांनो. आणि इंग्लिश स्कूलसाठी नियोजित एक एकर जागा पण या ठिकाणी सोडण्यात येणार आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीची विशेषता म्हणजे या प्रॉपर्टीमध्ये साठ फूट रुंदीचे रोड तसेच चाळीस फूट आणि इंटरनल रोड हे तीस फूट रुंदीचे त्यांनी या ठिकाणी सोडलेले आहेत मित्रांनो. डांबरीकरांचे काम या ठिकाणी चालू आहे मित्रांनो. डांबरी रोड, पूर्ण डांबरी रोड या ठिकाणी होणार आहे मित्रांनो. पाहू शकता आजूबाजूचा परिसर निसर्गरम्य वातावरणामध्ये प्रशस्त अशी ही प्लॉटिंग आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहेत. चारी बाजूने त्यांनी कंपाऊंडिंग वॉल केलेला आहे. वन गेट कॉलनी असलेली ही प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. वेगवेगळ्या साईजचे प्लॉट या ठिकाणी उपलब्ध आहेत मित्रांनो. फायनल लेआउट सँक्शन झालेला आहे. या ठिकाणी आता आपण पूर्ण प्रॉपर्टीचा थ्री डी व्ह्यू पाहणार आहोत मित्रांनो. या थ्री डी व्ह्यूमध्ये आपल्याला सर्वच रोड आणि आजूबाजूचा परिसर पण दिसत आहे मित्रांनो. पाहू शकता भव्य आणि दिव्य अशी ही एकवीस एकरमध्ये अस्तित्वात असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहेत.
या ठिकाणी तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की मित्रांनो, या ठिकाणीच प्रॉपर्टी का इन्व्हेस्टमेंट करावे, तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, या प्रॉपर्टीच्या जवळपास किडजी इन्फो पार्क तसेच मोटेगावकर सरांचे नवीन महाविद्यालय तयार होत आहेत आणि नियोजित नवीन रिंग रोड या प्रॉपर्टीपासून अगदी दोन किलोमीटर अंतरावरती तयार होत आहे मित्रांनो. वन गेट कॉलनी आहे आणि प्रशस्त वातावरण आहे. दोन एकरचा ओपन स्पेस तसेच गणेश मंदिर, मुलांसाठी आणि वृद्धांसाठी वॉकिंग ट्रॅक असे विविध प्रकारचे या ठिकाणी फॅसिलिटी तुम्हाला देण्यात आले आहेत मित्रांनो. तर एकदा नक्की विजिट करा. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. या प्रॉपर्टीच्या अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स दिलेल्या नंबरवरती कॉलही करू शकता मित्रांनो. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला छत्रपती शिवाजी चौक ते समोरील खोपेगाव चौक, खोपेगाव चौकानंतर आपल्याला चांडेश्वर चौक लागेल मित्रांनो. त्या चौकापासून फक्त एक किलोमीटर अंतरावरती ही प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहेत मित्रांनो. रेसिडेन्शियल एरिया आहे मित्रांनो. लगेच ताबा घेऊन तुम्ही या ठिकाणी रजिस्ट्री पण तुमची होऊ शकतो मित्रांनो. या प्रॉपर्टीवरती व्हिजिट करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुम्ही या प्रॉपर्टीकडे येऊ शकता. तसेच तुम्हाला व्हॉट्सअपवरती या प्रॉपर्टीचं गुगल लोकेशन पण दिलं जाईल मित्रांनो. तर उशीर कशाला करताय मित्रांनो, आपल्या स्वप्नातील घर बांधण्यासाठी हा एन ए लेआउटचा प्लॉट आजच बुक करा. तर भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रॉपर्टीची डिजिटल तसेच ड्रोनद्वारे थ्री डी जाहिरात करून दिली जाईल मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. आणि ही प्रॉपर्टीची लिंक तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करू शकता मित्रांनो. आपलं इंस्टाग्राम पण latur property Bazaar आहे, त्याला पण तुम्ही नक्की फॉलो करा. अशाच नवनवीन प्रॉपर्टीसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका मित्रांनो. तर भेटूयात मित्रांनो एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद. पुढील तुम्हाला एक थ्री डी कम्प्युटराइज्ड व्हिडिओ दिलेला आहे मित्रांनो, तो व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आपला हा लेआउट परिपूर्ण झाल्यानंतर कसा दिसतो त्या संदर्भात त्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे मित्रांनो.
Welcome to Shri Ganesh Nagar situated at Chandeshwar in Latur. Site is located near Latur, Ausa National Highway.
लातूरात शोधत आहात क्लिअर टायटल प्रॉपर्टी, तेही नावाजलेल्या डेव्हलपरकडून? तर तुमचा शोध येथेच संपतो. प्रस्तुत आहे श्री गणेश नगर चांडेश्वर. लातूरातील औसा रोड नॅशनल हायवे चांडेश्वर येथे अतिशय प्राईम लोकेशनवर एकवीस एकरमध्ये ओपन प्लॉटचा भव्य असा पहिलाच प्रकल्प. तीस वर्षांच्या सर्च रिपोर्टसह कलेक्टर मंजूर सात पाणी तसेच नगर रचनाकारचे रेसिडेन्शियल फायनल अप्रुव्हलचे लेआउट. चला जाणून घेऊया याची ठळक वैशिष्ट्ये.
तीस, चाळीस व साठ फूट रुंदीचे प्रशस्त रस्ते. जवळपास दोन एकरची जागा केवळ गार्डनसाठी. इंग्रजी शाळेसाठी नियोजित एक एकर जागा. आकर्षक प्रवेशद्वारासोबतच ओपन स्पेसमध्ये नियोजित उद्यान आणि गणेश मंदिर. चारी बाजूंनी कंपाऊंड वॉल तसेच सर्व रस्त्यांचे डांबरीकरण आणि सिनियर सिटीजनसाठी वॉकिंग ट्रॅक देखील. संपूर्ण साईटमध्ये वृक्षारोपण तसेच झाडांसाठी व गार्डनसाठी पाण्याची सोय. प्रकल्पासाठी सेपरेट डी पी व सर्व रस्त्यांवर स्ट्रीट लाईट्स. शेजारीच सुंदर वस्ती होत असलेले हे प्रकल्प नक्कीच एका सेपरेट टाउनचे फील देणारे असणार. राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट पासून अगदी जवळ. नवीन होणाऱ्या रिंग रोडच्या आत असणारे श्री गणेश नगर नवीन रिंग रोड पासून केवळ दोन किलोमीटरच्या अंतरावर. Kiddies info park English school, Motegaonkar महाविद्यालय व द्रोणा डिफेन्स अकॅडमी अवघ्या एक किलोमीटरच्या आत. भव्य असे होत असले.